आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deolali camp येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीच्या सायंकाळच्या सुमारास अडकला. घटनेची माहिती वन विभागाला मिळताच वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन बिबट्याचा पिंजरा सुरक्षित ठिकाणी हलविला. मागील काही महिन्यांपासून नवजीवन सोसायटीच्या परिसरातील नाल्यात बिबट्याचा वावर आढळून येत होता. नागरिकांना त्याचे अनेकदा दर्शनही झाले होते. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आठवडाभरपूर्वी वन विभागाने अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास बिबट्या भक्ष्याच्या शोधात पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाळीने परिसरात भीती पसरली होती. पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याचे लक्षात येताच नागरिकांनी वन अधिकाऱ्यांना माहिती कळवली. हा बिबट्या अंदाजे दोन वर्ष वयाचा असल्याचे वन विभागाच्या सूत्रांनी सांगितले. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, Deolali कॅम्प, नाशिक.